प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास भोपळ्याचा दुधी भोपळ्याचा झुणका आपणास करून दाखवणार आहे. तो पहा, हे बघा. आता दुधी भोपळ्याच्या झुणक्याला काय लागतं? भोपळा तर लागतोच आणि मग त्याला कांदा, लसूण, हिरवी मिरची, हे अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी हरभऱ्याचं पीठ, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी हरभऱ्याचं पीठ, कोथिंबीर, मीठ, हळद, हिरवी मिरची टाकायची आणि थोडंसं कलर म्हणून लाल तिखट टाकायचं आणि त्याचा झुणका बनवायचा. तर तो कसा करायचा बघा. हे आहे. आता हे कढई ठेवली आहे मी, याच्यामध्ये तेल टाकायचं. 2 पळ्या ते गॅस पेटवायचा. 2 पळ्या तेल टाकायचं. आता ही झुणका म्हणजे सुका असतो, त्याला थोडंसं 2 पळ्या जास्त तेल. आता ह्या भोपळ्यामध्ये जास्त हे असतं. मी आता याला मोहरीची फोडणी देते, मोहरी टाकते. मोहरी हे बघा, तेल टाकताय, मोहरी टाकायची, मोहरी टाकायची आणि कढीपत्ता पण टाकायचा. कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता बघा, कढीपत्ता टाकला. आता कांदा टाकायचा. कांदा हे बघ, एकच कांदा घेतला आणि 4-5 लसणाच्या फोडी हे सुद्धा फोडणीला टाकायचं. कांदा आणि 4-5 लसणाच्या फोडी आणि एवढंच काय, ह्या 4-5 मिरच्या पण. आणि आपण हे बरोबरच फोडणीचं करून घ्यायचं. आता हे कांदा आणि लसूण होईल तोपर्यंत काय करायचं, कांदा आणि लसूण होईपर्यंत भोपळा किसून घ्यायचा, भोपळा किसून घ्यायचा असा असा. हे बघा, हे मोठे छिद्र असतात, याच्याकडून भोपळा किसून घ्यायचा. तोपर्यंत आपला कांदा होतो, कांदा होत होता तोपर्यंत कांदा होतो. हा भोपळा किसून घ्यायचा असा, दुधी भोपळा. याच्यामध्ये खूप पाणी असतं, फायबर असतं, त्याच्यामुळे हे पचनाला चांगलं असतं, पचनशक्ती वाढते. दुधी भोपळा खाणं चांगलं असतं.
आता हे फिरवतच राहायचं, जोपर्यंत आपला खेचून होतो तोपर्यंत फिरवतच राहायचं. अशा प्रकारे याचा किस तयार करायचा दुधी भोपळ्याचा. फायबर असतो, जास्त पाणी असतं. आणि जेव्हा हे कांदा, लसूण आणि मिरची लाल होईल तेव्हा आपण रवा सोडू आणि भोपळा. हे लाल होत आहे, गॅस सुरू आहे, फुल गॅस आहे, गॅसचं टेम्परेचर फुल आहे. बघा होत आहे ना, हे बघा लाल झालं. आता हे लाल झालं. आता आपण काय करायचं, रवा सोडायचा, रवा सोडायचा. हा रवा सोडला. नंतर काय करायचं, थोडं होऊ द्यायचं याला. नंतर हरभऱ्याचं पीठ पण टाकायचं, होऊ द्यायचं थोडा वेळ, होऊ द्यायचं. हे अशा प्रकारचा केस तयार झाला आपला. हा गॅस थोडा कमी करायचा. हे बघा, हा दुधी भोपळ्याचा केस मी तयार केला आहे, आहे ना. हा दुधी भोपळ्याचा केस आहे. आता हे फुल गॅस करायचा, थोडा रवा भाजू द्यायचा. नंतर हरभऱ्याचं पीठ टाकायचं, हरभऱ्याचं पीठ टाकायचं, हरभऱ्याचं पीठ टाकायचं, हरभऱ्याचं पीठ टाकायचं. तुम्ही बघितलंच आहे, मोहरी, कांदा, हिरवी मिरची, लसणाच्या फोडी, मग रवा आणि नंतर हरभऱ्याचं पीठ, हे असं कुरमुरीत भाजलं जातं. आता आपण हिरवी मिरची टाकलेलीच आहे. मग आता ह्या किचाला आणि ह्याला मीठ किती लागतं ते बघू. आता हे जे कुरमुरीत झालं आहे रवा, हरभऱ्याचं पीठ आणि हे हे झालं. आता आपण काय करायचं, भोपळा, हा किसलेला भोपळा टाकून द्यायचा. हरभऱ्याच्या याला थोडा दुधी भोपळा घ्यायचा, हरभऱ्याच्या याला थोडा दुधी भोपळा घ्यायचा. हा किस असा टाकला, फुल गॅस राहू द्यायचा थोडा वेळ, थोडा वेळ फुल गॅस राहू द्यायचा. बघा आपली कशी चांगली रेसिपी होईल. हे बघा, आता मी अगोदर मोहरी, कांदा, कमी गॅस करायचा आणि ह्या भोपळ्यामध्ये पाणी भरपूर असतं बरं का, तो झुणका चांगलाच होतो. हे बघा, याच्यामध्ये मी लसूण, कांदा, कढीपत्ता याची फोडणी दिलीच आहे. आता गॅस बिलकुल कमी करायचा. भोपळ्यामध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला हा सुका भोपळा तयार होतो. आता याच्यामध्ये कांदा, लसूण, मिरची, मोहरी, भोपळा, रवा, हरभऱ्याचं पीठ याचं सगळं हे मिश्रण तयार झालं आहे. आता याच्याकरता आपल्याला कशाची गरज आहे? थोडं तेल टाकलं तर चालेल, तो जास्त सुकलेला झाला. ही खूप सुकी भाजी आहे म्हणून 3 पड्या तेल टाकायचं. झालं. आता आपलं कलर येण्याकरता आपण हळद टाकायची. हे थोडी हळद, हळद हे हळद तर जंतुनाशक. आणि अजूनही असा सुंदर कलर येण्याकरता काय करायचं, थोडं लाल तिखट टाकायचं. हे भाई एवढं अर्धा चमचा, कारण आपण हिरव्या मिरच्या 4-5 टाकलेल्या आहे. कलरसाठी थोडं तिखट टाकायचं. आणि बघा आता हा जो आपला एवढूसा झुणका आहे, आता याला कमी टेम्परेचर लागेल बरं का. हे कमीच आहे, बिलकुल कमी, कमीवरच ते होईल. तोपर्यंत आपल्याला असं फिरवायचं आहे. बघा लगदा कसा सुंदर तयार झाला. आता ह्या लगद्याला किती मीठ लागतं, किती नाजूकसा तयार झाला. तर मीठ टाकते बच्ची, नाही बाय एवढं मीठ टाकते, खारं व्हायला नको. आपल्याला भाजीचा अंदाज कळतो त्याप्रमाणे मीठ टाकायचं. हे टाकलं मी, याचं काम संपलं. आता हे हळूहळू गॅसवर होऊ द्यायचं आहे. बघा हा लगदा किती सुंदर तयार झाला आहे, बघताच आहे तुम्ही, आहे ना. बघा करपला नाही, काही नाही, पण गॅसचं टेम्परेचर कमी ठेवायचं. बघा किती कमी आहे, कमी आहे, कमी आहे, कमी आहे, कमी आहे. टेम्परेचर अगदी कमी ठेवायचं, म्हणजे तो असा जळत नाही, काही नाही. तर म्हणून होऊ द्यायचं आता 5 मिनिट, 5 मिनिट हो, 10 मिनिट हो, थोडा वेळ याला होऊ द्यायचं. कमी टेम्परेचर आहे, बघून घ्या, टेम्परेचर अगदी कमी आहे. आणि याच्यावर आता आपण 5 मिनिट झाकण ठेवू आणि मग नंतर फिरवू. हे झाकण ठेवलं, आता याला होऊ द्यायचं थोडा वेळ.
बघा आता आपण 10 मिनिट होऊ द्यायचं. बघा किती हा लगदा तयार झाला. पण टेम्परेचर कमी ठेवायचं, कारण ते जळायला नको किंवा असं खराब दिसायला नको. हे बघा, हे अशा प्रकारचा आपला दुधी भोपळ्याचा झुणका तयार झाला. तर हा जो दुधी भोपळ्याचा झुणका आहे तो याच्यामध्ये पाणी जास्त असतं, फायबर असतो, पचनाला सुलभ जातं, पचनशक्ती वाढते, रोग प्रतिकार शक्ती वाढते आणि एवढंच काय तर आपलं वजनसुद्धा कमी होतं. तर अशा प्रकारे हा रोग प्रतिबंधक भोपळा, दुधी भोपळा, त्याची रेसिपी खायला कधी विसरू नका. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते. बघा कशी तयार झाली. आता मी गॅस बंद करणार आहे. तिला 10 मिनिट असं मधूनच हलवायचं, झाकण ठेवायचं. हा आपला झुणका तयार झाला. दुधी भोपळ्याचा झुणका, सुंदर सुंदर झुणका खाऊन बघा तुम्ही आणि बोटच चाटत बसा. सुंदर सुंदर दुधी भोपळ्याचा झुणका खा आणि तुमचे बोटच चाटत बसा. आणि परत माझ्या कृतीप्रमाणे हा झुणका करून पहा. हा झाला आपला दुधी भोपळ्याचा झुणका. आता याच्यावर आपण काय करायचं, कोथिंबीर टाकायचं. बघा बघा किती सुंदर आपली रेसिपी तयार झाली. आपल्याला जेवढा लागेल तेवढा कोथिंबीर टाकायचा. इथे कढईमध्ये आहे त्याच्यातही टाकून द्यायचा. अशा प्रकारे आपण हा दुधी भोपळ्याचा झुणका डब्यावर खूप सुंदर असतो, खायला खूप सुंदर असतो. म्हणून मी प्रत्यक्ष तुम्हाला कृती करून दाखवली आहे. तशीच कृती करायची आणि तशा दुधी भोपळ्याचा झुणका करायचा आणि स्वादिष्ट भोजन म्हणून खायचा. ही प्रत्यक्ष पाहिलेली कृती भोपळ्याचा झुणका तुम्ही पण अवश्य करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.